नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त गणेश चतुर्थी निमित्त. आता गणेश चतुर्थी येते तर आता वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण केले पाहिजे. तर आपण इथं आज मोदकाची रेसिपी करतोय. तर एक वाटी मी खोवलेला नारळ घेतलेला आहे. एक वाटी इथं आपण मैदा घेतलेला आहे, छान असा चाळून. बारीक रवा घेतलाय अर्धी वाटी आपण इथं. अर्धी वाटी इथं गूळ घेतलेला आहे आपण. आपल्याला 2 ते 3 चमचे इथं साजूक तूप लागणार आहे. इथं आपण जायफळ आणि वेलदोडे हे दोन्ही असे मस्त कुटून घेतलेले आहेत. चिमूटभर आपल्याला इथं मीठ लागणार आहे तेल तळण्यासाठी आणि पाणी आपलं छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हा साधारण 1 चमचा आपण हे साजूक तूप टाकलेले आहे. तूप चांगलं आपलं छान गरम झालंय. आपण ह्यामध्ये हा ओला नारळ एक खिसलेला एक वाटी भरून घेतलाय, म्हणजे अर्धा नारळ मी इथं खिसून घेतलाय, खोवून घेतलेला आहे. मिक्सरला पण तुम्ही लावू शकता, पण जेव्हा आपण नारळ खोवून घेतो तेव्हा आपले मोदक हे छान होतात. त्यामुळे वेळीवर मस्त हा नारळ आपण खोवून घ्यायचा. छान असं आपण ह्याला तुपावर असा जरा परतून घेऊया, म्हणजे ह्याला थोडा कोरडेपणा येईल छान असा. ते 3 मिनिटं ह्याला मस्त तुपावर असं भाजून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटं झालेले. नारळ चांगला आपला खिसून घेतलेलं, आपलं जे खोवून घेतलेलं खोबरं आहे ते छान मस्त कोरडं झालेलं आहे. आता ह्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण गूळ. गॅस बारीक करून घेऊया. आता गूळ आपला छान मिक्स झालाय. त्याच्यामध्ये टाकू आपण जायफळ आणि वेलची. मस्त आपलं हे मोदकाचं सारण आता तयार झालेलं आहे. त्याला जास्त वेळ आपण परतवणार नाही. आता गॅस बंद करून टाकूया आपण. अगदी फक्त 5 मिनिटं मी ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे. छान कोरडं आणि एकदम असं छान मोकळं एकदम आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया इथं.
सारण आपलं इथं छान थंड होईपर्यंत आपण पारीच्या पिठासाठी आपण इथं साधारण 1 ते 1.5 चमचा तूप येतं. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता, 1 ते 1.5 चमचा. तर आपण इथं तूप टाकले, तुपामुळे आपले मोदक चांगले स्वादिष्ट होतील, त्यामुळे आपण इथं तूप टाकलेले 1 ते 1.5 चमचा. तूप चांगले गरम होते तोपर्यंत आपण इकडं हा मैदा घेतलाय मी 1 वाटी, त्याच्या निम्मा आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. किंचित असं आपण थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. आता हे छान दोन्ही मिक्स करून घेऊया. तूप आपलं इथं कडकडीत आता गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त गरम तूप झालेलं आहे. आता आपण हे रवा आणि मैदा घेतला, याच्यामध्ये हे तूप टाकून घेऊया. व्यवस्थितपणे याला मिक्स करूया. तुपाचं मोहन आपण व्यवस्थित त्याचं मिक्स करून घेतलंय. सगळं आपलं हे रवा आणि मैद्याला लावून घेतलेलं आहे आपण इथं. मोहन टाकल्यामुळे काय होईल की आपले जे मोदक आहेत ते चांगले खुसखुशीत होतील. आता मिक्स झाले आपलं छान हे पीठ. तर आपण यात थोडं थोडं पाणी टाकून, एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला, जसं लागेल तसं आपण तर बघा तुम्ही मस्त आपलं हे पीठ आता छान मळून झालंय. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये, म्हणजे फक्त ज्या वाटीने आपण रवा मैदा घेतला त्यातली फक्त अगदी थोडीशी म्हणजे अर्धी वाटीच आपण इथं पाणी टाकून हे पीठ मळून घेतलंय. मस्त आपलं पीठ आता हे मळून झालेलं आहे. पीठ बाजूला ठेवूया. आता इथे आपण एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये आपण हे तूप टाकून घेऊया. साधारण 1 चमचा आपण इथं तूप घेतलेलं आहे. 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण इथं मैदा टाकलेला आहे. आणि मस्त आपण ह्याचा आता साठा तयार करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपला साठा पण तयार करून ठेवलेला आहे. सारं पण छान असं थंड झालेलं आहे आपलं, मस्त पीठ पण आपलं मळून झालेलं आहे, पीठ पण छान भिजलंय इथं. आता आपण इथं मोदक बनवायला घेतोय. तेल तापायला ठेवलेलं आहे आपण.
पिठाच्यात आपण इथं तीन समान भाग करून घेऊया. अशा पिठाचे आपण तीन समान भाग करून घेतलेले. थोडं थोडं पीठ टाकून आपण ह्याच्या पोळ्या लाटून घेऊया. जेवढी पातळ आपल्याला इथं पोळी लाटून घेता येईल तेवढी आपण लाटून घेऊया इथं. अशा पद्धतीने आपण तिन्ही पोळ्या लाटून घेऊया. पहिल्या पद्धतीने आपण या तिन्ही पोळ्या छान लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण इथं साठा तयार करून ठेवलेला आहे, तो आपण थोडा थोडा ह्याच्यावर लावून घेऊया. दुसरी पोळी आपण ह्याच्यावर टाकून घेतलेली आहे, तिला आपण याच पद्धतीने पूर्ण साठा लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा दुसऱ्या पोळीला पण साठा लावून घेतलाय. तर इथे तिसरी ती पण अशी टाकूया. पोळीला पण आपण मस्त साठा लावून घेतलेला आहे. आता आपल्या तिन्ही पोळ्या आपण अशा छान अशा घट्ट एकदम चांगल्या गुंडाळून घेऊया. अगदी घट्ट रोल करायचा आपल्याला, ह्याचा मध्ये सुटला नाही पाहिजे. कढईला इथं थोडं आपण पाणी लावून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा छान असा रोल करून घेतलेला आहे. थोडा ह्याला जर आपण असा लांबून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या ज्या पाऱ्या आहेत त्या व्यवस्थित पडतील. हलक्या हाताने एकदम असा आपण ह्याला फिरवून घेतलेला आहे. तर रोल आपला तयार झालेला आहे. थोडे आपण इथं कडा कापून घेऊया आणि साधारण आपली एक पारी तयार होईल असं आपण इथे ह्या कट करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण ह्या छान अशा आपल्या लेअर पण दिसत आहेत बघा थोडे थोडे याच्यामध्ये, तशा कट करून घेतलेले आहेत. तर एवढ्या 3 पोळ्यांमध्ये एका वाटीच्या आपल्या मापाने इथं आपले हे 12 मोदक तयार होणार आहेत. आता इथं आपण एक लाटी घेतली, तिला आपण इथं प्रेस करून घेतली. थोडं आपण याला पीठ लावूया व्यवस्थित असं. एवढ्या मापाची आपण इथं पुरी लाटून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये साधारण आपण 1 चमचा इथं सारण भरतोय. सारण कमी भरायचं नाही, व्यवस्थित आपण इथं भरूया. आता मोदक करायला घेते. व्यवस्थित आता आपण या सगळ्या ज्या आपल्या कळ्या आहेत त्या एकत्र करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा कळीदार मोदक तयार झालेला आहे. थोडं आता आपण इथं पाणी लावून घेऊया, म्हणजे जे जे करून आपला मोदक तेलामध्ये फुटणार नाही. तर मस्त कसा आपला हा मोदक तयार झालेला आहे. खूप सोपं असतं मोदक बनवणं, काहीही अवघड नाही. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे मोदक तिथं बनवून घेतोय. दुसराही मोदक आपण छान असा बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपले झटपट अगदी मस्त हे मी ओल्या नारळाचे मोदक आज बनवलेत. मस्त झाले, छान झालेत. आता इथं आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तर तेलामध्ये आपण हे मोदक एक एक सोडून देऊया.
बारीक गॅसवर आपण हे मोदक तळतोय, जे जे करून आपले मोदक आतपर्यंत छान असे क्रिस्पी होतील. असं झाऱ्याने याच्यावर तेल टाकत राहायचं. बघू शकता मस्त आपले मोदकला कलर आलेला आहे छान असा. आता आपण आपले मोदक काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त मोदक झालेले आहेत आपले. अगदी महिनाभर ठेवून जरी तुम्ही हे मोदक खाल्ले तरी बिलकुल खराब होऊ शकत नाही. अशा पद्धतीने आता आपण इथं हे सगळे मोदक तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे तळणीचे मोदक आज तयार झालेले आहेत. खूप छान असे, खूप मस्त झालेत. तर इथं तुम्ही बघू शकता आपला मोदक कसा झालाय तो. हे बघा किती छान आणि मस्त झालेला आहे, अगदी खुसखुशीत एकदम. अगदी महिनाभर तुम्ही अगदी आरामशीर याला ठेवून खाऊ शकता. तुम्ही मस्त आपले आज हे ओल्या नारळाचे तळणीचे मोदक आपण तयार केलेले आहेत. खूप छान झालेत मस्त. अगदी गणपतीच्या नैवेद्यासाठी तुम्ही आवर्जून असे मोदक करून बघा, खूप मस्त आणि खुसखुशीत होतात. अगदी 15 दिवस ते महिनाभर पण टिकू शकतात. असेच्या असे हे मोदक राहू शकतात. खूप छान आजची माझी रेसिपी झालेली आहे गणपतीच्या कृपेने, मस्त वाटतीये. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करतच जावा, म्हणजे मला तुमच्या प्रतिक्रिया कळतील. धन्यवाद.